मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. आनंदाची मोठी बातमी, आठवा वेतन आयोग सुधारित वेतन श्रेणीनुसार लाभ अद्ययावत अपडेट. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, आठवा वेतन आयोग समिती स्थापन लवकरच, कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आठव्या वेतन आयोग समितीची स्थापना लवकरच, कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ 1 जानेवारी 2026 मिळणार. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. आठवा वेतन आयोगाची स्थापना लवकर होणार. आठव्या वेतन आयोग समितीची स्थापना करणे आताच्या घडीची सर्वात मोठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. सदर प्राप्त माहितीनुसार आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2026 पासून सुधारित वेतन श्रेणीनुसार लाभ देण्याच्या अनुषंगाने आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. केंद्र सरकारचे दरवर्षी माहे फेब्रुवारी महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन होते. येत्या फेब्रुवारी 2025च्या सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याबाबत आठव्या वेतन आयोगाची समितीची स्थापना करण्याबाबत करण्यात येणार असल्याची माहिती सूत्राकडून प्राप्त झाली असून सरकारवर दबाव वाढत असल्याने आता नवीन वेतन आयोगाची रचनाबाबत अर्थसंकल्पात तरतूद केली जाणार आहे. 1 जानेवारी 2026 पासून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने वेतन समितीची स्थापना करण्यात येणार आहे. यामध्ये वित्त मंत्रालयाचे सचिव हे सुद्धा प्रमुख असणार आहेत. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोग लागू केल्यानंतर महाराष्ट्र सरकार शासकीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत केंद्र सरकारने लागू केलेली नवीन वेतन श्रेणी व फिटमेंट फॅक्टरचा अभ्यास करून 2 वर्षाच्या अवधीनंतर म्हणजेच 1/1/2026 पासून नवीन वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck future life.